आज प्रभाग क्रमांक बावीस रेवणसिद्धेश्वर नगर परिसरामध्ये मातंग वस्तीच्या जवळचा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या कामाचा शुभारंभ रक्कम सात लाख पस्तीस हजार तीनशे नव्वद रुपये इतक्या रकमेच्या कामाचा शुभारंभ या भागाचे ज्येष्ठ शिवराम बुक्कानुरे मामा, गंगाधर स्वामी हिरेमठ काका, माझे सहकारी मित्र राहुल हत्ती, पिंटू सुरवसे, सुनील कांबळे, सिद्धू पवार, योगीनाथ हिंगमिरे, प्रकाश चव्हाण, अमोघ सिद्ध बा माळगे, सूरज कांबळे, हिरा सुरवसे, जितू आठवले, मनोज ममाने, गौस नदाफ, अमर तोरणे, मल्लीनाथ जाधव, सुरेखाताई बोराळे, सुजाताताई आजुटगी, ज्योतिताई कदम, छायाताई वनमुरे, रेणुकाताई मठ, लक्ष्मीताई वनमुरे, निर्मलाताई उमदापुरे, कांताताई कांबळे, शिवम्मा शिवम्माताई पाटील, गौराताई पाटील, बिराजदारताई शहाजी सुरवसे, बिराजदार धुळप्पा, विश्वनाथ सुरवसे, सौदागर ठोंबरे, आकाश तोरणे, संतोष बेनुरकर, निर्मलाताई बेदरकर या भागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, माझ्या माता भगिनी आणि तरुण सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये गेले अनेक वर्षे झालं या रस्त्याचं काम प्रलंबित होतं. या भागातील सर्व सहकारी ज्येष्ठ मंडळी वारंवार आम्हाला मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, या दोघांनाही वारंवार या रस्त्यासंदर्भात तक्रार येथील नागरिक मांडत होतं आणि आज प्रत्यक्ष रूपात सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ सो साठे या हेड अंतर्गत सात लाख पस्तीस हजार रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केला आहे आणि या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभ या सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थित झाला आहे असं जाहीर करतो. आणि आत्ताच काही माता भगिनींनी आणि ज्येष्ठांनी या ठिकाणी सांगितलं की दिवाबत्तीचा काही प्रश्न प्रलंबित आहे, ड्रेनेज लाईनचा काही प्रश्न प्रलंबित आहे. निश्चितपणानं मी आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांना अभिवाचन देतो. जे काही राहिलेले कामं असतील ते सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, खासदार सुनीलजी तटकरे साहेब असतील, यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे उर्वरित समस्या आहेत ते निश्चितपणाने सोडवू. आणि आज या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी जमलात, आपला बहुमोल वेळ दिलात, त्याबद्दल मी सर्वांचा मनस्वी आभार व्यक्त करतो. मागच्या पूर्वीच्या कालखंडामध्ये माझ्यावर असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णावर असेल, आपल्या सर्वांनी भरभरून प्रेम दिलंय. पुढच्या काळात देखील आपलं प्रेम आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी राहावं अशी आशा व्यक्त करतो आणि उद्घाटन झालं असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बावीसमधून किसन मालक आणि नागेशांना यांच्या निधीतून पंचवीस वर्ष झालं हा बसवेश्वर तरुण मंडळापासून रेल्वे पेंडिंग आपलं रेल रेल्वे हद्दीतलं जे रोड होतं आणि बसवेश्वर तरुण मंडळापासून जे कच्चा रस्ता होता, ते पंचवीस वर्ष झालं बंदच होतं.
हे मित्रांनो,
पूर्ण कच्चा रस्ता असल्यापर्यंत आता पक्का पूर्ण मालकाच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तरी आम्ही त्यांचं पूर्ण बसवेश्वर तरुण मंडळाकडनं त्यांचा आभारी मानतो. एवढं दोन बोलून मी शब्द संपवतो माझा.
सगळे जमलेले रेवणसिद्धेश्वर नागरिक आणि मेंबर, की जवळजवळ पंचवीस वर्षापासून प्रलंबित होता रस्ता करायचा म्हणून, तर त्याची अंमलबजावणी या साहेबांनी केलं.
ಹಾಂ,
धन्यवाद.
ಇಪ್ಪತ್ತ ವರ್ಷ ಆಯ್ತು ರೀ ಇದಕ್ಕೆ ರೋಡ್ ಇದ್ದಿತ್ತಿಲ್ಲ. ಈಗ ನಾಗೇಶ್ ಗಾಯಕ್ವಾಡ, ಕಿಶನ್ ದಾವ್ ದಾದವ್ ಇವ್ರಿಬ್ರು ಬಂದು ಏನು ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ, ರೋಡ್ ತೈ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ ರೀ. ಇದು ಭಾಳ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಹೌಸ್ ಆಗ್ಯದ ಅಂದು ನಾವು ಆಭಾರ ಮನಸ್ತೇವೆ.
ताई, अजून कोण बोलतं मराठीमध्ये?